Audio Jungle. Audio Jungle.
Hey, good morning. Good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics with me. आपण एकदम छान इंटरेस्टिंग लेसन तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे की ज्या लेसनचं नाव आहे what is compound interest. मग आता या कंपाऊंड इंटरेस्टमध्ये बेसिक काय आहे, सिम्पल इंटरेस्ट काय आहे, हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये स्टडी केलं. ज्या विद्यार्थ्यांनी बघितलं नसेल तर त्या विद्यार्थ्यांनी जाऊन चेक करू शकतात. आता आज या व्हिडिओमध्ये आपल्याला काय शिकायचं आहे? So today we have to see the basic difference between compound interest and simple interest. जर तुम्हाला Compound interest आणि सिम्पल इंटरेस्ट बघा, डेली लाईफमध्ये सुद्धा जगत असताना आपल्याला Compound interest आणि सिम्पल इंटरेस्टचा नेहमी यूज करायचा आहे. कारण बघा, बँक आहे किंवा आपण बघा वेगवेगळे आपण बघत असतो की हे शेअर्स आहेत, लॉंग टर्म आपण विचार केला पाहिजे. आता जर तुम्ही दहा हजार गुंतवले तर पुढे लाखो रुपये तुम्हाला मिळू शकतात. मग कंपाऊंड इंटरेस्टचा आपल्या आयुष्यामध्ये खूप मोठा रोल हा काय असतो असतो. मग हे Compound interest आणि सिम्पल इंटरेस्ट काय आहे हे बेसिक तर आपल्याला माहिती पाहिजे. So let's see what is difference between compound interest and simple interest. So students, compound interest आणि सिम्पल इंटरेस्ट मध्ये काय डिफरन्स आहे यासाठी काय करणार आहोत आपण, एक एक्झाम्पल घेणार आहोत. त्या एक्झाम्पल मध्ये आपण पी म्हणजे प्रिन्सिपल घेणार आहोत hundred. Okay, then we are taking rate as a ten percent, rate घेणार आहोत आपण ten percent. And what is T किंवा एन, एन घेणार आहोत आपण थ्री घेणार आहोत, three years, for the three years. म्हणजे हंड्रेड रुपीज आपण कुणाकडून तरी लोन घेणार किंवा कुणाकडून तरी उसने घेणार टेन पर्सेंट रेटने थ्री इयर्ससाठी. तर मग आपण बघा फर्स्ट इयर आपण बघूया, आपण फर्स्ट इयर फर्स्ट इयरमध्ये आपल्याला सिम्पल इंटरेस्ट किती भेटणार आहे. त्यानंतर आपण सेकंड इयरचा अभ्यास करणार आहोत, हं त्यानंतर आपण करणार आहोत अभ्यास थर्ड इयरचा, म्हणजे तिसऱ्या वर्षी आपल्याला किती रक्कम त्या व्यक्तीला परत करावी लागणार आहे याचा अभ्यास आपण पहिले सिम्पल इंटरेस्टमध्ये काय होतं आणि कंपाऊंड इंटरेस्टमध्ये काय होतं. कंपाऊंड इंटरेस्टचा जो मोठा फॉर्म्युला आहे तो तुम्हाला नंतर मी व्यवस्थित एक्झाम्पल जे आहे four point fourteen point one वगैरे हे व्यवस्थित छानपैकी सॉल्व्ह करून दाखवणार आहे. पण त्याच्या अगोदर तुम्ही हे समजून घेऊया घ्या की आता आपण समजा ही रक्कम घेतलेली आहे तर मग आपल्याला तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे simple interest is equal to P into R into N upon hundred हा फॉर्म्युला आपण इथे यूज करतो. सो पी आपला असणार आहे हंड्रेड, आर असणार आहे तुमचा टेन, एन असणार आहे तुमचा, आता फर्स्ट इयरसाठी आहे, एका वर्षासाठी काढायचं आहे म्हणून आपण इथे घेताना काय घेणार आहोत, वन घेणार आहोत एका वर्षासाठी. सो आणि इथे हंड्रेड असणार आहे. सो इथे झिरो झिरो आपण हे दोन्ही कट करणार आहोत. सो सिम्पल इंटरेस्ट काय झाला तुमचा, एका पहिल्या वर्षासाठी जर तुम्ही शंभर रुपये एखाद्या व्यक्तीकडून घेतला तर त्याला एक्स्ट्रा किती रुपये द्यावे लागतील, टेन इंटू वन किती झाले, टेन रुपीज हा तुमचा काय झाला सिम्पल इंटरेस्ट. सो Students, what is simple interest here? Ten. मग आता आपल्याला इथे अमाऊंट काढायची. मग आता तुम्ही त्या व्यक्तीकडून उसने शंभर रुपये घेतलेत, मग तुम्ही काय त्याला दहा रुपये परत करणार आहे का? नाही, त्याला तुम्ही जे घेतलेले शंभर रुपये आहे ते तर करणार, प्लस हे टेन रुपीज पण करणार. म्हणजे तुमची अमाऊंट आलेली आहे one hundred and ten rupees for the first year. पहिल्या वर्षासाठी समजलं? हे झालं तुमचा सिम्पल इंटरेस्ट आणि अमाऊंट. आता आपण सेम फाइंड करूया सेकंड इयरसाठी. सेकंड इयरसाठी पण आपण हाच फॉर्म्युला लिहिणार आहे. परत आपण इथे आपला प्रिन्सिपल परत हंड्रेड घेणार आहोत, रेट ऑफ इंटरेस्ट टेन घेणार आहे, एका वर्षासाठी काढतोय म्हणून इथे वन घेणार आणि परत इथे काय घेणार आहे आपण? हंड्रेड घेणार आहे. परत इथे झिरो झिरो तुमचे कट झालेले आहे. मग इथे पण तुमचा सिम्पल इंटरेस्ट सेकंड इयरसाठी सुद्धा किती आलेला आहे? टेन आलेला आहे. सिम्पल इंटरेस्ट किती? टेन आलेले आहे. पण इथे अमाऊंट मात्र चेंज होणार आहे. अमाऊंट किती होणार आहे बघा, इथे अमाऊंट तुमची होणार आहे, फर्स्ट इयरसाठी किती होती तुमची? One hundred and ten amount होती. मग आता सेकंड इयरसाठी तुमची अमाऊंट किती होणार आहे? प्लस त्याच्यामध्ये टेन होणार आहे. सो तुमची सेकंड इयरसाठी अमाऊंट होणार आहे वन ट्वेंटी. म्हणजे दुसऱ्या वर्षी किती पैसे द्यावे लागणार आहे? एकशे दहा. मागच्या वर्षीचे एकशे दहा तर द्यावेच लागणार आहे, प्लस त्याच्यामध्ये दुसऱ्या वर्षाचे दहा रुपये सुद्धा ऍड करावे लागणार, म्हणजे एकशे वीस रुपये तुम्हाला त्या व्यक्तीला रिटर्न करावे लागणार आहे. ह्या बेसिक बेसिक गोष्टी आहे. नंतर आपल्याला फॉर्म्युला वगैरे हे सगळं बघायचं, पण हे बेसिक नॉलेज तुम्हाला माहिती पाहिजे म्हणून हे तुम्हाला मी डिटेलमध्ये एक्सप्लेन करते. आता थर्ड इयरसाठी पण सेम असणार आहे. परत हंड्रेड आपण प्रिन्सिपल घेतलं, टेन रेट ऑफ इंटरेस्ट घेतला वन इयरसाठी, म्हणून हे अशा पद्धतीने परत इथे झिरो झिरो तुमचे कट झाले. परत तुमचा सिम्पल इंटरेस्ट तिसऱ्या वर्षी पण दहाच आला, पण तुमचं जे अमाऊंट आहे ते अमाऊंट मात्र चेंज झालं. हं की फर्स्ट इयर वर्षी किती अमाऊंट होतं? एकशे दहा, दुसऱ्या वर्षी एकशे वीस, तिसऱ्या वर्षी मात्र त्या व्यक्तीला तुम्हाला हे एकशे वीस रुपये तर द्यावेच लागणार आहे, प्लस या तिसऱ्या वर्षीचं दहा रुपये जे सिम्पल इंटरेस्ट आहे ते पण द्यावं लागणार आहे. म्हणजे तुमचा टोटल अमाऊंट आलेला आहे एकशे तीस. म्हणजे एखाद्या व्यक्तीकडून तुम्ही जर शंभर रुपये उसने घेतले, शंभरच्या ऐवजी तुम्ही काही पण घेऊ शकतात, पण मी एक शॉर्ट एक्झाम्पल घेतला आहे. मग शंभर रुपये घेतले तर तीन वर्षांनी तुम्हाला एकशे तीस रुपये त्या व्यक्तीला परत करावे लागणार आहे. हे झालं सगळं सिम्पल इंटरेस्टच्या बाबतीत. आता कंपाऊंड इंटरेस्टच्या बाबतीत नक्की काय घडतं चला बघूया. सो स्टुडंट, आता इथे महत्वाचं काय आहे, Compound interest आणि सिम्पल इंटरेस्टमध्ये डिफरन्स काय तो व्यवस्थित समजून घेऊया. आता फर्स्ट इयरच्या बाबतीत काय असणार आहे, बाकी फर्स्ट इयरच्या बाबतीत सिम्पल इंटरेस्ट आणि Compound interest हे दोघं पण सेम असणार आहे. आता कंपाऊंड इंटरेस्टचा फॉर्म्युला तुम्हाला सगळ्यांना माहिती, one bracket one plus R upon hundred raise to N. हा फॉर्म्युला मी तुम्हाला नंतर शिकवणारच आहे, पण आता हे साध्या प्लेन पद्धतीने तुम्हाला शिकवते. इथे पण सेम करणार तुम्ही, P into R into N upon hundred या पद्धतीने इथे आपण लिहून घेणार आहोत. मग इथे प्रिन्सिपल आपण सेम घेणार आहे हंड्रेड, त्यानंतर रेट टेन आणि एन वन, आणि अशा पद्धतीने फर्स्ट इयरला तुमचं सिम्पल इंटरे Compound interest काय आलेला आहे, पहिल्या वर्षी किती आलेला आहे तुमचा दहाच आलेला आहे. Compound interest दहा आलेला आहे आणि तुमची जी अमाऊंट आहे मग त्या व्यक्तीला किती परत करणार, म्हणजे हे हंड्रेड तर करणारच, प्लस हे टेन पण करणार, म्हणजे एकशे दहा रुपये त्या व्यक्तीला तुम्हाला पहिल्या वर्षी सेम असणार आहे. पण आता बघा, आता Compound interest आणि सिम्पल इंटरेस्ट मधला खरा डिफरन्स तुम्हाला समजेल. Compound interest मध्ये माहिती तुम्हाला सेकंड इयरसाठी आपल्याला काय करावं लागणार आहे, सेकंड इयरला जी अमाऊंट आलेली आहे एकशे दहा ती काय घ्यावी लागणार आहे आपल्याला, ॲज अ प्रिन्सिपल घ्यावी लागणार आहे. कळलं डिफरन्स? म्हणजे से आपली जी पहिल्या वर्षी जी अमाऊंट आली ती आपल्याला सेकंड इयरला प्रिन्सिपल म्हणून घ्यावी लागणार आहे. मग आता सेकंड इयरला बघा, परत पी आर एन आपण जर फॉर्म्युला लिहिला अपॉन हंड्रेड केलं, पण इथे प्रिन्सिपल म्हणून आपण इथे हे शंभर, जसं इथे शंभर घेतली तसं हे शंभर नाही घेणार, इथे इथे आपण काय घेणार आहे, एकशे दहा घेणार आहे. म्हणजे व्याजावर व्याज, Compound interest म्हणजे कळलं का, व्याजावर व्याज असतं ते. मग इथे एकशे दहा घेतलं, रेट परत तोच घेतला, N is equal to one आणि हंड्रेड ॲज it is. मग इथे बघा हे झिरो झिरो तुमचे कट झाले, परत हे झिरो झिरो कट झाले, म्हणजे सेकंड इयरला तुमचा जो सिम्पल इंटरेस्ट असणार आहे तो किती आलेला आहे, इलेव्हन इंटू वन म्हणजेच अकरा रुपये असणार आहे तुमचा सिम्पल इंटरेस्ट सेकंड इयरला. बघा इथे किती आलाय तुमचा, दहा रुपये आलाय, इथे किती आलाय, अकरा रुपये तुमचा सिम्पल इंटरेस्ट आलाय. मग सेकंड इयरचा आपण अमाऊंट पण काढूया. मग अमाऊंट किती द्यावं लागणार आहे त्या व्यक्तीला, म्हणजे हे एकशे दहा तर द्यावेच लागणार आहे, प्लस तुम्हाला हे अकरा रुपये पण द्यावे लागणार आहे, म्हणजे तुमचे झालेले आहे एकशे एकवीस रुपये. सेकंड इयरला अमाऊंट किती द्यावं लागणार आहे. सो आपण जर कोणाला लोन म्हणून दिला असणार आहे तिथे मात्र आपला फायदा होणार आहे, पण आपण जर कोणाकडून घेणार असेल तर त्या वेळेस आपला कंपाऊंड इंटरेस्टमध्ये तोटा होणार आहे, हे गोष्ट लक्षात ठेवा. आता आपण काढूया थर्ड इयरसाठी. आता थर्ड इयरसाठी सेम प्रोसिजर करायची आहे. जी सेकंड इयरची जी अमाऊंट आली आहे ती आपल्याला प्रिन्सिपल म्हणून घ्यावी लागणार आहे इथे. मग आता सेकंड इयर परत P R N upon hundred आपण फॉर्म्युला लिहून घेणार, ठीक आहे. सो इथे अमाऊंट आली तुमची एकशे एकवीस, परत रेट सेम वन इयर, इथे परत हंड्रेड, इथे झिरो झिरो तुमचा कट झालेला आहे. मग इथे किती आलं तुमचं one twenty one upon ten आलं. मग आता इथे आपण कॅल्क्युलेशन करण्याऐवजी एक घरानंतर पॉईंट देतो, सो वन ट्वेंटी वन आणि इथे टेन आहे म्हणून twelve point one. So simple interest third इयरसाठी आलेला आहे तुमचा ट्वेल्व पॉईंट वन. बघा फर्स्ट इयरचं सेम आहे, सिम्पल इंटरेस्ट इथे टेन आहे, इथे टेन आहे. सेकंड इयरला तुमचा सिम्पल इंटरेस्ट आलेला आहे टेन, इथे आलेला आहे तुमचा इलेव्हन, इथे थर्ड इयरला तुमचा सिम्पल इंटरेस्ट आलेला आहे टेन आणि इथे तुमचा आलेला आहे ट्वेल्व पॉईंट वन. मग आता इथे अमाऊंट पण चेंज होणार आहे, तुमची थर्ड इयरसाठी अमाऊंट किती येणार आहे, म्हणजे तिसऱ्या वर्षी त्या व्यक्तीला आपण किती पैसे देणार आहे, म्हणजे हे ऑलरेडी एकशे एकवीस रुपये तर देणारच आहोत, प्लस त्याच्यामध्ये हे ट्वेल्व पॉईंट वन रुपीज पण तुम्हाला ऍड करायचे आहे. मग वन ट्वेंटी वन प्लस किती आले ट्वेल्व पॉईंट वन, किती झाले तुमचे, इथे पॉईंट घेतला समजा वन, इथे three three, one thirty three point one.
एकशे तेहतीस पॉईंट एक एवढा तुमचा काय असणार आहे compound interest for the third year. म्हणजे तुम्ही इन शॉर्ट लक्षात येत आहे का, जर एखाद्या व्यक्तीकडून आपण शंभर रुपये उसने घेतले किंवा एखाद्या बँकेकडून शंभर रुपये आपण लोन म्हणून घेतलं टेन पर्सेंटने थ्री इयर्ससाठी, तर तीन वर्षानंतर त्या बँकेला आपल्याला शंभर ऐवजी एकशे तीस रुपये परत द्यावे लागणार आहे. आणि तेच हे झालं सिम्पल इंटरेस्टच्या बाबतीत. आता आपण बघूया कंपाऊंड इंटरेस्टच्या बाबतीत. कंपाऊंड इंटरेस्टच्या बाबतीत आपण सेम शंभर रुपये टेन पर्सेंटने तीन वर्षाने घेतल्यानंतर त्या व्यक्तीला आपल्याला शंभर रुपयाऐवजी one thirty three point one rupees extra द्यावे लागणार आहे. म्हणजे इथे एकशे तीस रुपये आणि इकडे एकशे तेहतीस पॉईंट एक म्हणजे तीन रुपये आणि दहा पैसे कंपाऊंड इंटरेस्टमध्ये आपल्याला जास्त द्यावे लागणार आहे. सो कळलं तुम्हाला सिम्पल इंटरेस्ट आणि कंपाऊंड इंटरेस्टला डिफरन्स तुम्हाला नक्की समजला असेल I think. आता फॉर्म्युला यूज करून एक्झाम्पल कसे सोडवायचे हे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण व्यवहारामध्ये सुद्धा सिम्पल इंटरेस्ट हा सिम्पल इंटरेस्ट तर तुम्हाला इझिली समजेल, पण Compound interest जो आहे तो काय असणार आहे, व्यवहारामध्ये आपण जर कोणाला रक्कम म्हणून दिली त्यावेळेस जी रिटर्न मिळते त्यावेळेस आपला फायदा होणार आहे, पण आपण जर कोणाला द्यायची असेल रक्कम त्यावेळेस आपल्याला मात्र एक्स्ट्रा पैसे पे करावे लागणार आहे. So this is all about simple interest and compound interest. So I think तुम्हाला सिम्पल इंटरेस्ट आणि Compound interest याच्यातला डिफरन्स नक्की छान क्लिअर झाला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्ससोबत हा व्हिडिओ तुम्ही शेअर पण करू शकता. आणि जे विद्यार्थी नवीन असेल त्यांनी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुमच्या ह्या ज्या मॅथमॅटिक्सच्या बेसिक कन्सेप्ट आहे त्या अगदी फ्री ऑफ कॉस्ट सगळ्यांच्या छान व्यवस्थित क्लिअर होणार आहे. चला भेटूया आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय स्टुडंट्स.